नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपल्या आमच्या YouTube channel Shivraj dairy farm YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज जो आपण बुलेट फोर जी नेपियर गिन्नी गवताचा हा जो प्लॉट पाहत आहात, याचं बियाणं आपण विक्रीसाठी उपलब्ध केलेलं आहे. तर हे बियाणं जर कोणाला खरेदी करायचं असेल तर आमच्या शिवराज डेअरी फार्मला अवश्य भेट द्या किंवा तो ऑनलाईन घर बसल्या तुम्ही बियाणं मागू शकता. तर याच्यामध्ये एकोणसाठ टक्के प्रोटीन आहे. हे गाई, म्हशी, शेळी पालक, दूध दूध व्यावसायिक या या यासाठी हे एकदम आवश्यक असा गायींचा चारा आहे, एकदम पोषक चारा आहे. या हे बियाणं जर पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करू शकतात, आमच्या डेअरी फार्मला भेट देऊ शकतात आणि ऑनलाईन घर बसल्या बसल्या या गि गिन्नी गवत फोर जी नेपियरच्या.
तर आपण हा चारा पाहतच आहोत बुलेट फोर जी. तर यामध्ये एकोणसाठ टक्के असे प्रोटीन आहेत, म्हणजे हे गायींसाठी एकदम पोषक चारा आहे. त्यानंतर याला काटे नसतात, ह्या गिन्नी गवताला काटे नसतात आणि वर्ष एका वर्षामध्ये कमीत कमी पाच ते सहा कापण्या याच्या आरामशीर होतात. एकदा लावल्याच्या नंतर हे चार ते पाच वर्ष याची परत लागवड करायची गरज पडत नाही. तर यामध्ये फक्त आंतरमशागतीसाठी चार फुटावर लावल्यास बैल किंवा व्ही एस टी ट्रॅक्टरनी सुद्धा याच्या आत आतली आंतरमशागत होऊन जाते. तर ह्या अशा पद्धतीने याच्या स्ट्रिक्ट असतात. ह्या स्ट्रिक्ट आपण एक स्ट्रिक्ट चा एक डोळा असे ह्या स्ट्रिक्ट काढून विक्रीसाठी उपलब्ध केलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकतात. बाकीची माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये टोटल माहिती दिलेलीच आहे. बुकिंग बुक केल्याच्या नंतर एक चार ते आठ दिवसानंतर तुमच्या जवळच्या बस स्टँडला तिथं येऊन ते पार्सल पोहोचवतात. तर बस एस टी महामंडळाच्या बस पार्सलने आपल्याला हे गिन्नी गवत महाराष्ट्रभर होम डिलिव्हरी होती याची. तर कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही आम्हाला अवश्य कॉल करू शकतात. धन्यवाद. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर.